नमस्कार, मी मीना, MinAnandkitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ग्रील वडापाव बनवणार आहोत. हे वडापाव नेहमीच्या वडापावपेक्षा जरा वेगळे आहेत. आतून कुरकुरीत असा वडा आणि वरतून ग्रिल केलेला पाव. तुम्हीही अशा पद्धतीने ग्रिल वडापाव नक्कीच करून बघा, अगदी मस्त लागतात. तुम्हाला मी हे वडापाव कसे बनवले हे पाहायचं असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग वडापाव बनवायला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिले आपण वड्यांसाठी बटाटे उकडून घेणार आहोत. इथे मी साधारण 1 किलो बटाटे स्वच्छ धुवून कुकरमध्ये उकडून घेतले आहेत. बटाटे आपल्याला फार जास्त मऊ करायचे नाहीत. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1 चमचा धना घेतला आहे, पाव चमचा बडीशोप घेतली आहे, आल्याचे तुकडे घेतले आहेत, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 8 ते 10 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. आपल्याला थोडं जाडसर हे दळून घ्यायचं आहे. इथे बटाटे उकडून मी त्याची सालही काढून घेतली आहे. वड्यांसाठी बटाटे आपल्याला फार जास्त मऊ उकडायचे नाहीत. एका मोठ्या कढईत मी तेल घेतलेलं आहे, 2 चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये मोहरी टाकून घेतली आहे. मोहरी तडतडल्यावर आपण त्यामध्ये जिरे टाकलेले आहेत. चिमूटभर हिंग टाकायचं आहे. 8 ते 10 कढीपत्त्याची पानं टाकून घेतलेली आहेत. आता यामध्ये आपल्याला धने, बडीशोप, आलं, लसूण आणि हिरवी मिरची आपण दळून घेतलेली आहे ती टाकलेली आहे. पाणी न टाकता आपण ते मिक्सरला फिरवून घेतलेलं होतं. कमी गॅसवर अर्धा ते 1 मिनटं आता आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. इथे आपली मिरची अगदी व्यवस्थित भाजली गेलेली आहे. त्यामध्ये आता आपण थोडी हळद टाकून घेतलेली आहे. हळदही आपण तेलावर परतवून घेतली आहे. यामध्ये आता आपण उकडलेले बटाटे हातानेच फोडून घालणार आहोत. तुम्ही पाहू शकतात की बटाटे आपण फार जास्त मऊ केले नाही. बटाटे जर जास्त मऊ केले तर मग त्यामध्ये पाणी घुसतं आणि वडे छान होत नाही. सर्व बटाटे मी हाताने तोडून घेतले आहेत आणि आता ते आपण कढईमध्ये टाकतो आहोत. बटाटे आपल्याला चिरून किंवा किसून न वापरता हाताने फोडूनच वापरायचे आहे, म्हणजे वड्यांचं टेक्स्चर छान येतं. आता आपण हे जरा वेळ परतवून घेणार आहोत.
बटाटे परतण्याआधी आपण त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत, म्हणजे मीठही अगदी भाजीमध्ये व्यवस्थित मिसळलं जाईल. चवीपुरतं आपण मीठ घालून घेतलं आहे. आता आपण ही भाजी व्यवस्थित कालवून घेणार आहोत. बटाटे सुरुवातीलाच आपण उकडून घेतले आहेत, त्यामुळे भाजी शिजायला फार जास्त वेळ लागत नाही. 3 ते 4 मिनिटं फक्त कमी गॅसवर आपण ही भाजी परतवून घेतली आहे. यामध्ये आता भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. पुन्हा एक वेळ आपण भाजी कालवून घेणार आहोत. इथे आपली बटाटे वड्यांसाठी भाजी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून ही भाजी गार होऊ देऊ. तोपर्यंत आपण वड्यांसाठी बेसन पीठ तयार करून घेणार आहोत. इथे 2 मोठ्या वाट्या मी बेसन पीठ घेतलं आहे. चिमूटभर हिंग टाकून घ्यायचं आहे. अगदी थोडी हळद टाकली आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आहे. हे आपल्याला बेसन पिठामध्ये व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे. तयार बाजारात जे बेसन पीठ मिळतं इथे ते मी वापरलेलं आहे. अगदी बारीक असलेलं बेसन पीठ आपल्याला वड्यांसाठी घ्यायचं आहे. आता यामध्ये लागेल तसं आपण पाणी टाकून याचं सैलसर बॅटर बनवून घेणार आहोत. इथे आपलं बेसन पीठ तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता फार जास्त पातळ नाही किंवा घट्टही नाही. याला आपण जरा वेळ फेटून घेतलेला आहे, त्याच्यावर बबल्स आलेले आहेत. बटाट्याच्या भाजीचे नेहमीच्या वड्यांपेक्षा थोडे लहान आणि चपटे आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहेत. इथे आपलं बेसन पीठ आपण 5 मिनिटं बाजूला ठेवलं होतं. ज्यावेळेस आपल्याला वडे बनवायचे आहेत त्यावेळेस आपल्याला यामध्ये अगदी चिमूटभर सोडा घालायचा आहे. फार जास्त सोडा यामध्ये घालायचा नाही, तर अगदी चिमूटभर सोडा बी घातलेला आहे. पुन्हा आपल्याला एक वेळा हे पीठ व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. वड्यांसाठी मी बाजूला तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपण बटाट्याचे जे वडे बनवले आहेत ते बुडवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकतात की वड्यांना पूर्ण कोटिंग झालेलं आहे. असंच पीठ आपल्याला वड्यांसाठी तयार करायचं आहे. फार जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त घट्टही बनवायचं नाही. तेल गरम झाल्यावर त्यावर आपण आता वडे टाकून घेऊ. नेहमी आपण गोल बटाटे वडे बनवतो, मात्र आपल्याला हे ग्रिल करायचे आहे, त्यामुळे इथे आपण चपटे वडे बनवून घेतले आहेत. म्हणजे ते पावमध्ये ठेवून आपल्याला व्यवस्थित ग्रिल करता येतील.
मीडियम गॅस ठेवून आता आपण वडे तळून घेतले आहेत. अगदी मस्त असे वडे तयार झालेले आहेत. रंग अगदी मस्त आलेला आहे वड्यांचा. वडे आपण टिश्यू पेपरवर काढून घेतले आहे, म्हणजे त्यामधील जास्तीचं तेल निघून जाईल. आता आपले वडे तयार झाले आहेत. आता आपण ग्रिल वडापाव बनवूयात. ग्रिलर मी गरम व्हायला लावून दिलेला आहे. इथे वडापावला लावण्यासाठी मी चिंच, गूळ, मीठ, थोडी चटणी टाकून चटणी बनवलेली आहे. ही कोथिंबीर, मिरची, पुदिना, जिरं, थोडं आलं घालून केलेली चटणी आहे. वडापावला लावण्यासाठी इथे आपण बटरही घेतलेलं आहे. पाव मी मधोमध कापून घेतलेला आहे. आता याला आपण सुरुवातीला बटर लावून घेणार आहोत. आपल्याला हवं तेवढं बटर आपण यामध्ये लावायचं आहे. बटर लावताना आपण ते फ्रीजमधून काढून रूम टेम्परेचरवर आणायचं आहे, म्हणजे अगदी व्यवस्थित ते लावता येईल. पावाला एका बाजूला आपण चिंच गुळाची चटणी लावलेली आहे, दुसऱ्या भागाला आपण कोथिंबीर, पुदिना, मिरचीची तिखट चटणी लावलेली आहे. यामध्ये आता आपण वडा ठेवून घेणार आहोत. अशाच पद्धतीने आपण दुसराही वडापाव तयार करून घेणार आहोत. पाव वापरताना आपल्याला शक्यतोवर गोल पाव मिळतील ते घ्यायचे आहेत, म्हणजे हे दिसायला अगदी मस्त दिसतात. ग्रिलरलाही आपण थोडं बटर लावून घेतलेलं आहे, दोन्ही बाजूंनी बटर लावलेलं आहे. आता आपण दोघी वडापाव यामध्ये ठेवून घेणार आहोत. वरतूनही आपण थोडं बटर लावून घेणार आहोत, म्हणजे पाव अगदी मस्त ग्रिल होतील. अलगद आता आपण हे ग्रिलर लावून घेणार आहोत. आता आपण 4 ते 5 मिनटं हे वडापाव ग्रिल करून घेणार आहोत. फार जास्त आपल्याला याला ग्रिल करायचं नाही. 4 ते 5 मिनटं झालेले आहेत. तुम्ही पाहू शकतात वडापाव अगदी मस्त ग्रिल झालेले आहेत, रंगही अगदी मस्त आलेला आहे. आता हे वडापाव आपण काढून घेणार आहोत आणि गरम गरम सर्व करून घेणार आहोत. इथे आपले ग्रिल वडापाव तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकतात अगदी क्रिस्पी असा हा पाव तयार झालेला आहे वरचा.
यासोबत आपण शेंगदाण्याची चटणी देणार आहोत. तळलेली मिरची आहे, कोथिंबीर पुदिना याची चटणी दिलेली आहे. चटणी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे देऊ शकतात किंवा तुम्हाला केचप आवडत असेल तर केचपही देऊ शकतात. इथे आपले गरमागरम ग्रिल वडापाव तयार झालेले आहेत. आतून अगदी झणझणीत असा बटाटेवडा आणि वरतून ग्रिल केलेला पाव, अगदी मस्त कॉम्बिनेशन आहे. तुम्हीही अशा पद्धतीने ग्रिल वडापाव एकदा तरी नक्कीच करून बघा, खूप मस्त लागतो. तुम्हाला जर हे वडापाव आवडले असतील आणि अशाच नवनवीन रेसिपीज जर तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.